काय किरण शेठ, नवीन गाडी?
हो, आजच घेतली.
पेड बीड काय आहेत का नाही?
अहो देणार की पेढे, हे घ्या पेढे.
अरे सौर्या, धरा पेड, घ्या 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 पेड.
लका लका लका, किरण शेटराव, गाडी खतरनाक घेतल्यावर का तुम्ही?
हा
माझ्या गाडीपेक्षा गाडी भारी आहे राव.
बरं, नुसतं पेड्या बघणार नाही बरं का किरण शेठ, पार्टी पाहिजे.
अहो देणार की पार्टी, टीव्हीच्या गाडीत 100% पार्टी देणार.
टीव्हीची गाडी एक नंबर आहे कळलं, पण त्याची वैशिष्ट्य काय काय ते सांगा की.
110 सीसी गाडी आहे, सर्वात मोठे 18 इंच ट्यूबलेस टायर. ह्या गाडीची इंडिकेटर फ्लेक्झिबल आहे, ह्याची लाईट LED आहे, त्यामुळे ह्याचा प्रकाश चांगला पडतो. ह्याची पेट्रोलची टाकी 10 लिटरची आहे. ह्याची सीट एकदम लांब आहे, ह्याचं सस्पेन्शन एकदम कडक आहे,
हे फायरिंग बिरिंग कसं आहे?
एक नंबर आहे. दाखवतो तुम्हाला फायरिंग कसं आहे.
फायरिंग तर एकदम जोरात कडकच आहे, मिनी बुलेटच वाजते.
काय म्हणायचं आहे, आम्ही असतो रानात, मला गाडी घ्यायची आहे. आम्हाला ही गाडी चालणार का?
100% चालणार. तुमच्या सिटीसाठी एक नंबर गाडी आहे. कारण सांगतो, ह्या गाडीची सीट लांब असल्यामुळं जरी तुम्हाला रानातनं बिंडा जरी आणायचा म्हटलं वैरणीचा तरी आणू शकता, आणि तुमचं लागवडीचं पोत असेल किंवा धान्याचं पोत असेल ह्याच्यावर नेऊ शकता.
बरोबर.
सगळ्यात महत्वाचं सांगतो, ही BS6 technology गाडी आहे.
त्यामुळे काय होणार?
मायलेज तुम्हाला चांगलं पडणार, 15% मायलेज जास्त पडणार. म्हणून तर दुसऱ्या गाडीपेक्षा Radeon ही गाडी 1,00,000% चांगली आहे.
आयला भारीच आहे की.
मग काय.
ए बाबा, टीव्हीची गाडी भारी असणारच की. हे फक्त लाखातलं बोलला.
आमचा पत्ता Mangharam TVS, Sagar hotel शेजारी, पुणे बेंगलोर रोड, शास्त्रीनगर, मलकापूर, कराड. संपर्क क्रमांक 02164228499 आणि 9793224411.